नमस्कार मित्रांनो, आमचं चाललंय आज पार्टीचं नियोजन. तर बघा, इथं चूल मांडली आहे, चूल मा चूल मांडली आहे आणि इथं कांदा चिरायचं चाललाय. सार्थक काय कर. इथं लागणारा घरगुती मसाला, हळद टाकली आता त्यात.
अरे म्हण की हळद टाक.
हळद मीठ लावून चांगलं मुरायला घातल्यावरती चांगलं लागतं चिकन. टायसन टायसन. चूल पेटवण्यासाठी आपण सरपान घेतलंय, पण लावले आपण, मग पेटवायचं. पेटवली आता इथं चांगली पेटली चूल. हे बघा, आता चांगला परतून घ्यायचं त्याला.
दगड
इकडं आम्ही सगळेजण आता चिकन चांगलं परतायचं,
धरायचं कशाने पण? गाडीत आहे का?
शिजायला घातलेलं यात. इकडं चाललंय टोमॅटो चिरायचं.
धर शिव, मोटर चालू करून पाटील धु.
असं चिरतात का?
माती लाव त्याला.
शिव नाही, तुलाच जमन माती लावायची.
हा, लावतो. आता या पातेल्याला चिखल लावून घ्यायचं, म्हणजे पातेलं काळ होत नाही. इकडं भात शिजवण्यासाठी चूल केली परत. इकडं चिकनची, माझा भाऊ टोमॅटो चिरून बसलाय तो. इथं शिजायला टाकले.
तू तांदूळ धुताय घेतली. ए तुम्ही दोघं जावा आणि ताट ताट घेऊन या ना जेवायला.
त्यात टाकली कोथिंबीर. आता चांगलं मिक्स करून घेतले. इकडे ठेवले भाताला पातेलं.
चिकन काढून घेतलंय मित्रांनो. आता कांदा चिरायचं काम चालू आहे. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर.
त्याच्यावर चिरकी साईडला, हा चिर त्याच्यावर बारीक.
ओके, म्हणजे एकदम
त्यात मसाले टाकले सगळे, हळद, घरगुती मसाला, बिर्याणी मसाला, मिरची पावडर सगळे टाकले आपण त्यात.
कोण आहे आता? कोण आला कोणाच तरी.
कांदा लसूण मसाला टाकला. मसाला कसा झालाय? तिकडे चिकन काढून घेतलंय.
कसं आहे आचारी?
हा बेस्ट आचारी एक नंबर. चिकन टाकले आता त्यात. इकडं आळणी रस्सा
हा चालतंय चालतंय, वाढ. हा मी म्हणतो
इथं झाले.
मित्रांनो, झालं इथं सगळं, आता जेवायची चालली.
पोटरेट काढतोय रे. पोटरेट काढतोय.
मित्रांनो, अक्षरशः डोळ्यातनं पाणी निघायला लागलं, एवढं तिखट. हे प्रभू, हे हरे नाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी.
ए यार, कोण राय बोलायचं?
ओ,
पैशांत बसा.
आता गप खाई.
पाणी निघलं पार डोळ्यातनं मित्रांनो. हा. हे बघा
कधी खोटं बोलायचं नाही.
माझा असं बहुतेक.
खोट.
मित्रांनो, तर मगाशी आम्ही पार्टी केली तर तिखट झालं थोडं, म्हणजे खूप म्हणजे खूप तिखट झालं, पण अं, चांगलं एन्जॉय केलं आम्ही. तर आजच्या व्लॉगसाठी तुमच्या मनापासून धन्यवाद. व- पाहिलं तुम्ही वेळात वेळ काढून, त्यामुळे धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच सपोर्ट करा.